श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, मला तुझी मदत करायची आहे. दिव्य आशीर्वाद, चमत्कार मी तुला देण्यासाठी या दिवाळीत तुझ्या घरी प्रवेश करत आहे. जेव्हा तुझ्या मनातील सर्वोत्तम इच्छा प्रगट करण्यासाठी मी तुला आमंत्रित करतो आणि तुला इथे बोलावतो आणि तुला आशीर्वादाने भरतो. माझ्या प्रिय बाळा, सुख, समाधान आणि आनंद तुला दिल्या जाणार आहे. या दिवाळीत तुम्ही तुमच्या सुखाची, भरभराटीची दिवाळी बघणार आहात. तुम्हाला त्या सर्व काही गोष्टी प्राप्त होतील जी तुमची इच्छा आहे. कधी तुमच्या मनाला विचारा की देवाने तुम्हाला काय काय प्रदान केले आहे. तुमचे उत्तर खूप काही आशीर्वाद असे असेल. मी तुम्हाला भरभराटीने भरतो, आनंदाने प्रफुल्लित करतो आणि तुमच्यासाठी दैवी आशीर्वाद पाठवतो. या क्षणापासून तुझ्या आयुष्यात चमत्कारांची शृंखला सुरू केल्या जात आहे. दैवी आशीर्वादाने, माझ्या अद्भुत चमत्काराने तुझे जीवन, तुझे कुटुंब सुखी होईल. या दिवाळीत तुम्ही ते प्राप्त कराल जी तुमची इच्छा व्यक्त केल्या जात आहे. मला तुम्हाला भरभराटीचा आशीर्वाद देण्यासाठी आता यावे लागले आहे. तुमचे केलेले प्रयत्न मी पाहिले आहेत, त्यामुळे मी ती भरभराट, ते ऐश्वर आणि ते सुख तुम्हाला देऊ करत आहे. ते स्वीकार करा, आनंदी व्हा, उत्साहाने परिपूर्ण अशा या आशीर्वादांना स्वीकार करण्यासाठी. होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत. तुम्ही माझ्या जीवनाला एक नवीन वळण द्या अशी प्रार्थना करा. त्या नवीन वळणावर तुमच्यासाठी सुख असतील, आनंद असेल आणि ती भरभराट असेल. जर तुम्ही व्यक्त केलेल्या इच्छेला मी पूर्ण करेन तर मी तुमचा भगवंत आहे. जेव्हा तुम्ही भगवंत म्हणून प्रार्थना करता, परमेश्वर म्हणून मला हाका मारता, तेव्हा त्या सर्व काही इच्छा पूर्तीचे आशीर्वाद हे माझे दायित्व आहे. माझ्या बाळांना मी कधीही एकटे पडू देत नाही की माझी मदत तुला निरंतर प्राप्त होत राहील, कारण ती तुझ्यासाठी मी पाठवत आहे. तुझे आशीर्वाद वाढवल्या जात आहे. कदाचित या संदेशाला तू संपूर्ण ऐकशील अशी मी आशा व्यक्त करतो. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, ती तू स्वीकार करावी अशी मी इच्छा व्यक्त करतो.
देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी समृद्धीचे द्वार उघडू पाहत आहे. जर तू त्यात प्रवेश करू इच्छित असशील तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. तो दरवाजा, ते दिव्यद्वार तुमच्यासाठी उघडण्यात आले की पुन्हा कधीही ते तुमच्याकरता बंद नसेल किंवा तुम्ही ठोठावत असलेल्या द्वाराला देव चमत्काराने उघडणार आहे. तुम्ही खूप काही आनंद प्राप्त करणार आहात. तुम्ही या क्षणाला सुद्धा त्यात प्रवेश करण्यासाठी तत्पर व्हा आणि ते स्वीकार करा. मी तुमचा भगवंत परमेश्वर आज तुमच्या पुढे येऊन पोहोचलो आहे. मी आशीर्वादाने तुम्हाला भरू पाहत आहे. ते स्वीकार करण्यास तुम्ही तयार असाल तर होय देवा, मी तयार आहे, मी स्वीकार करतो. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहे. कुणी तुमच्या कार्यात कितीही अडथळे आणले असतील, कुणी तुमच्यासोबत कितीही शत्रुत्व केले असेल किंवा तुमचा विरोध करण्याचा प्रयत्न केला असेल, पण तुमचे जीवन स्थिर असेल, कारण ते अनुभवांनी आणि आनंदाने भरण्यासाठी देव तुम्हाला चमत्काराने भरतो. त्या दिव्य आणि परमेश्वराच्या आशीर्वादासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश प्रत्येक स्वामी भक्तांपर्यंत पोहोचावा आणि स्वामी माऊली त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण कराव्या अशी स्वामी माऊलींकडे प्रार्थना आहे. स्वामी माऊली त्या प्रत्येक घरात पोहोचवत जिथे ती दिवाळी सुखाची, आनंदाची केल्या जात आहे. हा दिव्य आशीर्वाद, पवित्र आशीर्वाद स्वामींच्यामुळे तुम्हाला प्रत्येकाला प्राप्त व्हावा आणि तुमच्या आयुष्यात भरभराट, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची ही दिवाळी असो. पूर्ण आयुष्यभर तुमच्या आयुष्यात असे सुखद अनुभव, आनंदाचे क्षण आणि तुमचे नाते दीर्घकाळ तुम्हाला प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा देवत. तुमच्या आयुष्यातील तुमचे प्रत्येक क्षण आनंदाचे जावोत. ही दिवाळी तुम्हाला भरभराट, सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी असो. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जे जे स्वामी भक्त ऐकत आहे त्यांच्या आयुष्यात सुखद परिणाम देणारे, त्यांच्या काळजी, दुःख त्रास, यातना आणि कटकटी दूर पळून जातील. जर तुम्ही हे ऐकत आहात तर आत्ता या क्षणाला प्रार्थना करा की माझ्या घरातून ते दुःख, दारिद्र्य, काळजी, संताप, वाद विवाद नष्ट व्हावे यासाठी मी स्वामी माऊली तुमची प्रार्थना करतो आणि ती प्रार्थना तुम्ही स्वीकार करावी. माझ्या घरात, माझ्या कुटुंबात सुख, शांती, आरोग्य, आनंद, प्रगती आणि भरभराट प्रदान करावी आणि मला अध्यात्माच्या मार्गात पुढे न्यावे. अध्यात्माचा मार्ग कठीण असू शकतो, पण तुम्ही माझ्या सोबत असाल, माझ्या पाठीशी असाल तर माझा मार्ग सोपा आणि सहज होईल. जर तुम्ही माझ्या शक्यता वाढवाल तर मी आनंदी असेल, मी तुमच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ असेल. अशी प्रार्थना स्वामींना करतात स्वामी नक्कीच ती पूर्ण करतील आणि तुम्हाला, तुमच्या जीवनाला, तुमच्या संपूर्ण सहकुटुंबाला आशीर्वादाने उच्च स्तरावर नेतील आणि तुम्ही केलेली प्रार्थना अगदी क्षणार्धात सुद्धा स्वामी ऐकतील याचा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. उच्च कोटीची सेवा जरी तुमच्याकडून काही घडो किंवा न घडो तर प्रत्येक क्षणाला स्वामींच्या नामात राहा. कार्य करत असताना देखील स्वामींचे नाम घेतल्या जाऊ शकते. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ या मंत्रात दिव्य पवित्र ऊर्जा आहे. त्या दिव्य पवित्र ऊर्जेचा तुम्ही कधी अनुभव घेतला आहे का? जर घेतला असेल तर होय म्हणा. जर तुमच्या आयुष्यात तुम्ही सुखद अनुभव, चांगले परिणाम आणि स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने काही प्राप्त केले असेल तर आत्ताच होय देवा, मी तुमच्या आशीर्वादाने भरपूर प्राप्त केले आहे असे टाईप करा. कारण तुम्ही जेव्हा देवाला मान्य करता आणि देवाची शक्ती मान्य करता तेव्हा अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित करू लागता. तुमच्या श्रद्धा आणि विश्वासाला वाढवणारा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या मनात हा दीप प्रज्वलित करो आणि तुमच्या आयुष्यात सतत स्वामी माऊलींचा दिव्य प्रकाश येत राहो आणि तुमच्या जीवनातील ज्या काही अंधाऱ्या गोष्टी आहे, ज्या काही अंधाऱ्या मार्गांवर तुम्ही चालत आहात ते ते सर्व काही संपून जाऊन स्वामींचा दिव्य प्रकाश त्या त्या जागी तुम्हाला प्राप्त हो आणि तुमचे जीवन संपूर्ण आनंदाने परिपूर्ण हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
या संदेशाच्या माध्यमातून स्वामी माऊलींचा दिव्य, तेजस्वी आणि आरोग्यकारक संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. ज्यांना आरोग्याच्या समस्या आहे त्यांच्या आरोग्याच्या समस्या स्वामी संपवोत आणि त्यांना सुखाचा, आनंदाचा क्षण प्रत्येक क्षणाला प्राप्त हो. त्यांची ऊर्जा वाढो, त्यांच्या कार्यात त्यांना यश प्राप्त हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Samarth Sandesh तुमचे सहर्ष स्वागत करते आणि या दिवाळीला तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही प्रार्थना करते. तुमच्या आरोग्यात शुभ परिणाम असोत, तुम्ही दीर्घ आयुष्य असो आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही वेगवान प्रगती करोत. स्वामी माऊली तुमच्या खूप काही इच्छांना वेगवान गतीने पुढे नेओत. तुम्हाला भरभराट, सुख, समृद्धी आणि दैवी प्रकाश निरंतर मिळत राहो. भगवंताच्या नामात राहा, दैवी प्रकाशाने परिपूर्ण व्हा. ही दिवाळी तुमच्यासाठी सुखाची, आनंदाची आणि भरभराटीची आणि उत्तम आरोग्याची जावो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. प्रार्थना का केली जाते? कारण भगवंत परमेश्वर स्वामी माऊली ती स्वीकार करतात आणि या प्रत्येक स्वामी भक्तासाठी केलेली प्रार्थना स्वामी स्वीकार करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. म्हणून तुम्हीही प्रत्येक दिवशी स्वामींना मनोमन प्रार्थना करा. स्वामींसमोर ते मागा जे तुम्हाला हवे आहे. नक्कीच स्वामी माऊली तुमची इच्छा पूर्ण करतील यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. काही काळातच तुम्ही ती इच्छा पूर्ण झालेली पाहाल. स्वामींचे अनुभव दिव्य आहेत, पवित्र आहे. स्वामी माऊली तेजस्वी स्वरूपात आज तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून येऊन पोहोचले आहे. हा दिवाळीचा सण तुमच्यासाठी उत्साह, आनंद, आरोग्य आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देणारा असो आणि तुमच्या मुलाबाळांना सुखात, प्रगतीत आणि उत्साहात ठेवणारा असो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. सर्व स्वामी भक्तांना Shree Swami Samarth संदेशकडून खूप खूप अनेक अनेक लाखो लाखो शुभ इच्छा. शुभ दीपावली, शुभ दीपावली, शुभ दीपावली.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth.